ताली आणि ताली, चालू सालामध्ये जो जीव लावी, हातावर भाकर खाई, हा त्याचा खातर हा परपंच सोन्यानी बनीन, सोन्यानी बनीन, सोन्यानी बनीन. बाबा, जितके जाते तितके पैदा होते वाड्यात, समजलं? कसे? हा जो पिवळ्याची लालाची भक्ती करतो, हा कोणत्या रूपाने देऊन जाईन सांगता यायचं नाही, पण मेंढीपेक्षा शेळीला पिढा जादा राहील. होय. हा नंदीला सोन्याचा शिंग होईल.
बर. हो. झालं का नाही कोणाला? झालं पण.
हो. अजून होईल अजून. बाबा! हा नंदी, हे सोन्याचा शिंग होईल. आणि मावळाला माझी जी आहे ती सुखी राहील. तुमचीला काही ना काही पीडा होईल. असं लेखी दे बरं का. होय. 5 वर्षाच्या बालकाला पीडा होईल. हा कोणी मांत्रिक असन, अंगारा असन, दुपारा असन, हा तर हा याच्याकडे गेल्यावर हा त्याला आराम पडन बरं का.
बर.
जो ज्यादा बंदी खाण्याच्या नादी लागा, हा त्याची लक्ष्मी तितकी निघून जाईल बरं का. होय, होय. हा तर हा ढवळा बरं का पिकलेलं चालू सालाचं. बाबा, हा तुमच्या भागामध्ये जेमतेम राहील. हा दुसऱ्या भागात हा उंचा गाठी हा 7 ते 8 पर्यंत जाईल. झालेला लालाचा भाव. है, है.
हा तर 7000 पर्यंत जाईल बरं का.
बर बर. नाही का पण देवा टिकून राहिला बाई.
ज्याच्या परिलब्धात असाल, कर्मात असाल, त्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा ज्याच्या नसलं तर कुठून आणून देऊ, पण कोणत्या तरी एक कोपऱ्यात कुठेतरी हाती लागेल बरं का.
बर.
होय होय. हा शिमग्याचा फड शिपाय काही ठिकाणी जादा होईल, काही ठिकाणी कमी होईल, पण फिरण बर का. हा तर ज्या भागात झाला आहे त्या भागात हा तांबडं धान्य उंचांग पिका आणि उंचांगच चिकन, समजलं?
बर.
हो हो. हा तर हा चालू चालाचं झालं का? हा राहिलं काही?
झालं झालं.
हा पुढचं सांगू का काही?
सांग ना आणलं असलं तर.
हा हात टाक बरं. हा जेठूड साधाय, हा जुन्या फळावर पेर होईल. हा गाई भावळा माळाला लागती. हो. हा तर हो. हो. है. हा वरुण राजा हा मापात राहील बर का.
बर.
समजलं?
हा.
हा त्याच्या पुढचा आता हा सांगावं लागेल का बस मला वाटतं.
बस बस बस.
हॅलो मग आता.